श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावी श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली. आज मी दिवसभर काही व्हिडिओ केलाच नाही, कारण आज दुपारी छान मी आराम केला, कारण मला एक दोन दिवसापासून थोडंसं बरं वाटत नव्हतं. तुम्हाला दिसत असेल माझ्या इथं ओठावर शेण उफणलेलं आहे. तर थोडंसं मला असं जाणवत होतं की मला ताप येते, तर इथं त्याच्यामुळंच मला असा शेण उफणलेला आहे. तर मी आज तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर आता बरोबर सात वाजायला पंधरा मिनटं बाकी आहे. तर चला मी आता छान, आणि आज आम्ही आत्ता संध्याकाळी ना, तर आम्ही जिथं राहतो ना तर तिथं जवळच एक शेत आहे, तर त्या शेतामध्ये बटाटे लावलेले होते. तर ते काका इथून गेले, तर मग ते सांगत होते जर कोणाला बटाटे पाहिजे असले तर शेतातून घेऊन जा. तर मग आम्ही पाच सहा जणी गेलो होतो. तर मग दहा दहा किलो सगळ्यांनी आलू आणले. तर पण चिप्स करणार आहे, तर मी तुमच्यासोबत ते शेअरच करणार. पण तर मी तुम्हाला आलूही दाखवते, एकदम छान आलू, एकदम फ्रेश, म्हणजे शेतातून लगेच काढले आणि लगेच आणले समजा ते त्यांनी दुपारी ते काढले आणि मग आम्ही आता संध्याकाळी घेऊन आलो. तर एकदम ताजे ताजे आलू आहे. तर मी आता त्याची छान चिप्स करणार आणि पॉसिबल झालं तर मग समजा थोड्याशा चकल्यासुद्धा करणार. तर मी ते तुमच्यासोबत शेअरच करणार. तर चला मी तुम्हाला आलूही दाखवते आणि मी छान आज एक रेसिपी करणार आहे, तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला ताईंनो. देवांश काय करतोय तू?
मम्मी मला आईस्क्रीम खाते.
तुला आईस्क्रीम खायची? तू एक खाल्ली ना आईस्क्रीम, परत खायची तुला?
हा.
हां, किती आईस्क्रीम खातो तू?
हो. दोन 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 दोन.
दोन दोन खातो?
पप्पांना आणली ती.
हो का?
तुझीची.
हो का?
मला.
कोणासाठी आणली ती?
मला साठी.
तुझ्यासाठी आणली?
हा, मम्मी साठी, दीदी साठी, हा.
सगळ्यासाठी आणली? चल मग. काय म्हटलं? हो देते ना. तर हे बघा इथे हे आलू आणले आणि हे छोटे छोटे ना हे भाजीसाठी आणले. चांगला मोठा आहे आलू, एकदम छोटा नाही. हे बघा मोठा मोठाले आलू होते, एकदम शेतातून ताजे ताजे काढून आणलेले. हे बघा एकदम मोठा मोठाले आलू आहे. तर मी आता ते उद्या परवा त्याचे चिप्स करून घेणार. तर चला, काय पाहिजे देऊ तुला?
हे आईस्क्रीम.
आईस्क्रीम पाहिजे?
ही आईस्क्रीम.
हे बघा इथं देवांशले आईस्क्रीम आणलेली ना, तर पहिली एक खाल्ली त्यानं, परत आता मागतोय. है ना देऊ?
हा.
तुला खोलता येते?
मला इथे खोट
खोलता येते का? हे बघा त्याला कसं काढता पण येते. तिथं नाही टाकायचं, वरती ठेव, वरती ठेव, टेबलवर ठेव, टेबलवरती काढून ठेव ते.
कुठे?
हां तिथं काढून ठेव.
इथे.
हो ते बघा कसा काढतोय तो. आणि आमच्या बाजूच्या ताई ना, तर त्या शेगावला गेल्या होत्या, तर त्यांनी प्रसाद दिलेला आहे. तर मी आता हे सगळ्यांना थोडा थोडा प्रसाद देऊन देणार. हा शेगावचा प्रसाद आहे. तर चला आम्ही ज्या शेतामध्ये आलू आणण्यासाठी गेलो होतो तर ही क्लिप तिथली आहे. तर हे बघा, इथे एवढा मोठा ढीग पडलेला होता आलूचा. तर तुम्ही याच्यामधून कोणतेही आलू निवडून घेऊ शकता असे ते काका म्हणत होते. तर सगळ्यांनी निवडूनच आलू घेतले, कारण तिथे छोटे छोटे आलू खूप सारे होते. तर हे बघा थोडासा आजूबाजूचा परिसर आणि तिथे इतके छान पक्षी उडत होते, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर चला, आणि इथं देवांशनं आईस्क्रीम खाल्ली, तर त्याच्या ओटाला बघा कसं झालेलं आहे. तर तो म्हणतोय हे काय झालं माझ्या ओटाला. तर तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल तर आता सात वाजायला दहा मिनटं बाकी आहे. तर मी तुम्हाला आज आहे ना आंबट चुक्याची भाजी असते ना, तर त्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. इतकी छान लागते ही भाजी, बिट्ट्यासोबतही छान लागते आणि भाकरीसोबतही छान लागते. विदर्भात स्पेशल ही भाजी बिट्ट्यांसोबत बनवल्या जाते. जे मोठमोठे कार्यक्रम होतात ना, एखाद्या वेळेस कोणाचा वाढदिवस, लग्नकार्य, थोडे छोटे मोठे समारंभ असले ना, तर त्या भा याच्यामध्ये ह्या याची भाजी बनवल्या जाते. इथं खूप फेमस आहे ही भाजी विदर्भात. तर मी आज तुम्हाला छान आंबट चुक्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला ताईंनो, मी छान भाजी बनवते. इथं मी भाजी एक जुडी घेतलेली आहे आणि ह्या काड्या असतात ना बघा, हे दिसत आहेत तुम्हाला ह्या काड्या, ह्यासुद्धा आपल्याला भाजीमध्ये वापरायच्या. आपण कसं पालकाची भाजीची कशी समोरची स एवढीच दांडी घेतो, समजा एवढ्याच समोरच्या समोरच्या थोडंसंच घेतो, याच्यात तसं नाही. ही भाजीमध्ये पूर्ण काड्याचा वापर केला जातो, कारण त्या भाजीला त्याच्यामुळंच चव येते. तर चला मी आता ही भाजी कट करून घेते, स्वच्छ धुवून घेते आणि कट करते आणि तुम्हाला दाखवते. तर इथं मी सगळी भाजी कट करून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल हे बघा, एकदम बारीक बारीक कट केलेली आहे हे बघा. आणि हा नवीन कुकर आहे ना, तर त्याच कुकरमध्ये मी टाकलेली आहे, तुम्हाला दिसते. याच्यामध्ये मी भाजी कट करून टाकली. आणि इथं मी आता याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेते, त्याच्यानंतर एक वांग, एक कांदा कट केलेला, एक टमाटर आणि थोडेसे खोबऱ्याचे तुकडे आणि शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही ठेचूनही टाक, म्हणजे बारीक ठेचूनही टाकले तरी चालतात, पण मी अख्खेच टाकते. आणि इथं ही तुरीची डाळ दिसते, तर ही थोडीशी तुरीची डाळ घेतलेली मी, हे बघा, एकदम जास्त नाही घ्यायची, थोडीशीच घ्यायची, कारण जास्त घेतली तर मग घट्ट होईल भाजी, तर थोडीशी घ्यायची, जास्त नाही घ्यायची. आणि तुम्हाला जर जास्त बनवायची असली तर मग तुम्ही जास्त घेतली तरी चालते. तर मी ह्या भाज्या स्वच्छ सगळ्या धुवून घेतलेल्या आहे. तर मी आता हे गॅसवर टेकवते. तर मी आता त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकते. तर परत मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. तर इथे मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतली, ही सुद्धा मी याच्यामध्ये टाकून देते.
तर मी आता कुकरचं झाकण लावून देते. आणि हा जो नवीन कुकर इतका छान आहे, हा इतक्या पटकन भाज्या शिजतात याच्यामध्ये.
तर मी एका साईडनं कुकर लावून दिला. तर म्हटलं कुकर होईपर्यंत आपण पोळ्या टाकून घेऊया.
तर चला मी आता याच्या तीन चार शिट्ट्या होऊ देते आणि शिट्ट्या झाल्याच्या नंतर दाखवते.
तर इथं मी पटापट अशा पोळ्या टाकून घेते. तर इथं मी आम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या मी पोळ्या म्हणजे असे गोळे करून ठेवलेले होते गोल गोल. तर तेवढ्याच पोळ्या मी बनवणार, कारण मी काही जास्तीच्या पोळ्या बनवत नाही. आणि त्या जास्तीच्या बनवल्या तर मग खाणार कोण पडल्यावर, त्याच्यासाठी मग जेवढ्या पाहिजे तेवढ्याच बनवते. तर आणि मी पोळीचा आकार माझा थोडासा मोठाच असतो, मी काही छोट्या छोट्या पोळ्या बनवत नाही, थोड्या मोठ्या साईजच्याच पोळ्या बनवते. आणि इथं हे बघा ह्यावेळेस इतके छान गहू आणलेले, तर इतक्या छान पोळ्या येत आहेत त्या गव्हाच्या. तर आम्ही पाहू आता तेच आम्ही जास्तीचे गहू घेऊन घेऊ, कारण आम्ही नुसते पाहण्या म्हणजे खाऊन पाहण्यासाठी आणलेले होते. जर गहू चांगले असले तर मग आपण हेच घेऊ, नाहीतर मग दुसरे घेऊ. पण एकदम छान गहू आहे, इतक्या छान पोळ्या येतात.
तर हे बघा इथं माझ्या मस्त आणि छान अशा ह्या पोळ्या करून तयार झालेल्या आहे. तर चला मी आता भाजीला फोडणी देते. तर इथं हे बघा आपली भाजी एकदम मस्त शिजून तयार झालेली आहे. तर चला मी आता फोडणी देते. तर इथं ही भाजी ना थोडीशी अशी घोटून घ्यायची. तर इथं मी पातेलं पेटवलं, तर मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्तीचं लागतं, तर थोडं तेल थोडं जास्त टाकायचं. तर इथं आता तेल गरम झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. त्याच्यानंतर जिरं आणि इथं अद्रक लसण ठेचून घेतलेला आहे, तर तो पण टाकून घेते. तर आता याच्यामध्ये मी हळद टाकून घेते. आपण जेव्हा भाजी शिजायला टाकली होती तर तेव्हा आपण मिरची ॲड केलेली आहे, तर त्याच्यामुळे आपण आता त्याच्यामध्ये तिखट नाही टाकणार. पण मी याच्यामध्ये थोडासा आहे ना हा अंबारी मसाला दिसतोय तुम्हाला, तर हा टाकते गरम मसाला. तर मी जवळपास तो एक चमचा टाकला. तर मी आता तो व्यवस्थित तेलात परतून घेते. मी आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं तर मसाल्याने व्यवस्थित तेल सोडलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आपण जे आता भाजी शिजून घेतलेली तर ती मी याच्यामध्ये ॲड करते. तर याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करते.
त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. आणि तुम्हाला जर जास्त तिखट बनवायची असली तर तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर इथे ही भाजी मी आता व्यवस्थित हलवून घेते. हे बघा, इथे एकदम मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा. तर चला मी आता एक उकळी देते आणि उकळी आल्याच्या नंतर दाखवते. तर इथं आता भाजीला उकळी आलेली आहे, तर मी आता त्याच्यावरती सांबार टाकून घेते. बघा इथे एकदम मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे आणि इतका छान वास येतोय घरामध्ये भाजीचा. आणि इथं मी डबल आता भात लावलेला आहे ह्याच कुकरमध्ये. म्हटलं जाऊ दे आता पटकन कुकरमध्ये लावून दिला, दोन शिट्ट्या झाल्या की भात होऊन जाणार. तर चला मी आता गॅस बंद करते. तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. इथं मी छान अशी भाजी बनवली. तर यातली भाजी मी थोडीशी आमच्या बाजूच्या ताईला दिली. इथं देवांसाठी वरण बनवलं, भात बनवला आणि बाजूच्या ताईने ना मग मला ही मुंगड्याची भाजी दिली. तर चला ताईंनो आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते. तर इथं माझं पूर्ण आवरून झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल गॅसच्या वाट्यावरती सगळं आवरून घेतलं मी आणि इतकी छान झाली होती भाजी. तर इथं मी माठ भरून घेते. एकदा हा रात्री माठ भरून ठेवला की मग सकाळपर्यंत एकदम थंडगार पाणी होतं आणि तसंही ह्या माठामध्ये पाणी एकदम थंड होतं कारण आणि पाझरत पण बिलकुल नाही. तुम्हाला दिसते इथं हे ग्लास ठेवलेला आहे, तर ह्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी जमा होणार सकाळपर्यंत. तर इथं मी आता सुरू केलेलं आहे. इथं म्हणजे ही नळी ना याच्यामध्ये टाकलेली आहे आणि इथं याच्यामध्ये पाणी सुरू आहे, मी दाखवते तुम्हाला. हे बघा. तर चला चला ताईंनो आता मी माठ भरते आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता बरोबर दहा वाजलेले आहे. तर चला ताईंनो मी आता व्हिडिओ थांबवते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया आपण अशीच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.